प्रभाग क्रमांक 8मधून आज माझ्या धर्मपत्नी सौ रामेश्वरी गुरुनाथ निंबाळे यांची उमेदवारी मी आज दाखल केलेली आहे. मी गेल्या 25 वर्षापासून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता होतो, OBC सरचिटणीस होतो, मंडल सरचिटणीस होतो, प्रभाग अध्यक्ष होतो. पण या ठिकाणी माझ्यासारख्या निष्ठावंताला डावलले होते, म्हणून मी आज या ठिकाणी अशी भूमिका घेतलेली आहे. आपण आपल्या गेलेल्या 25 वर्षाच्या कार्याच्या जोरावर आपण अपक्ष म्हणून निवडून येईल, म्हणून माझ्या धर्मपत्नीला या ठिकाणी मी ओपन महिलामधून उमेदवारी दाखल केलेली आहे.
पक्षाकडून काय उमेदवारी भरू नका असं काय?
ठीक आहे, कसं असतं माहिती आहे का, कुटुंबाचं एक लहान आणि मोठा भाऊ असतं, त्यामध्ये लहान भावावर मर्जी असते ना मोठ्यावर नसते. असंच घडलं म्हणून समजायचं ना आपलं येणारं महापालिका निवडणूक लढवायची. आता तिकीट मिळालं नाही म्हणून खंत व्यक्त करत बसायचं नाही.
सौ रामेश्वरी गुरुनाथ निंबाळे, प्रभाग क्रमांक 8 ब आणि क मधून अपक्ष उमेदवारी भरलेला आहे.
तिथे काय समस्या आहेत का?
काय मतदारांना काय आवाहन करणार?
महिलांचं सक्षमीकरणासाठी मी उभारले म्हणून सांगा.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी मी उभारलेली आहे.
मला विजयी करा.
विजयी करा.
ठीक.